अंबरनाथमध्ये पनवेलकर बिल्डरच्या घराबाहेर अज्ञातांकडून गोळीबार. दुचाकीवरून आलेल्या दोन हल्लेखोरांनी पनवेलकरांच्या घराच्या दिशेने दोन राऊंड फायर केले. पोलिसांकडून तपास सुरू. अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयात रुग्णांचे हाल. नातेवाईकांवर रुग्णाचा स्ट्रेचरवरून रुग्णालयात नेण्याची वेळ, त्यामुळे रुग्णालयाचा गलथान कारभार समोर. गोंदियाच्या सालेकसा तालुक्यातील लोहारा येथे लग्न वरातीमध्ये अपघात. नवरदेवाचा रथ अभियांत्रिकी झाल्याने एका महिला वरातीतील मृत्यू, तर एक महिला गंभीर जखमी. शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयाच्या वसतिगृहात विद्यार्थ्यांचा मृत्यू. जालन्यातील अंबडथाली घटना. वसतिगृहाच्या हलगर्जीपणामुळे प्रकार घडल्याचा वडिलांचा आरोप. गुन्हा दाखल करण्याची मागणी. बीडच्या गेवराईमध्ये बनावट कागदपत्र सादर करून जन्म प्रमाणपत्र काढणाऱ्या सात जणांविरोधात गुन्हा दाखल. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी स्वतः आढावा घेत केला आरोप. बारामती एमआयडीसी मध्ये भंगारच्या गोदामाला भीषण आग. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट. या आगीमध्ये नुकसान झाल्याचा अंदाज. आदित्य ठाकरे कडून वरळीतल्या रस्त्याच्या कामाची पाहणी. यावेळी कॉन्क्रीट रस्ता घोटाळा, निकृष्ट दर्जाचे रस्ते करणाऱ्यांवर कारवाई कधी होणार, आदित्य ठाकरे यांचा सवाल. कामाचं बोला असं म्हणणाऱ्या एकनाथ शिंदेंना मनसेचे राजू पाटलांनी कामाची यादी पाठवली. एक्सपोस्ट करत डोंबिवलीतील रखडलेल्या कामाची यादी. खासदार विशाल पाटील यांच्या भाजपा प्रवेशाचा विषय कधीच नव्हता. अपक्ष खासदार असल्याने त्यांनी भाजपामध्ये सहयोगी व्हावं असा आमचा प्रयत्न होता आणि तो चालूच राहणार, माजी मंत्री चंद्रकांत पाटील यांचं विधान. माजी खासदार संजय काका पाटील सध्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीत, त्यामुळे अजित पवारांनी त्यांना पुनर्वसन करावं, संजय काकांचं भाजप प्रवेशाच्या चर्चेनंतर चंद्रकांत पाटील यांचं वक्तव्य.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.